दिनांक 30/7/2025ला नवभारत विद्यालय मूल इथं लोकशाहीच्या माध्यमातून शालेय मंत्रिमंडळ निवडणूक पार पडली. निवडणूक म्हणजे काय, मोठी माणसं मतदान कसं करतात, EVM machine कशी असते, मतमोजणी कशी करतात, शाई का लावतात आणि एकूण प्रक्रिया कशी असते, असे अनेक प्रश्न विद्यार्थी शाळेतील शिक्षकांना सतत विचारत असतात. त्यावेळी शाळेतील शिक्षक यांनी शालेय विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा निर्णय सहकारी शिक्षकांनी घेतला आणि ही प्रक्रिया राबवली. पाचवी ते दहावी पर्यंतसाठी प्रत्येक वर्गासाठीची विविध पदे सांगून वर्गस्तरची निवडणूक घेण्यात आली. यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा अशी पदं निवडली गेली. सोबतच त्यांची कामं सांगून जबाबदारी देण्यात आली आणि शाळेचा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री इतर पदासाठी निवडणूक घ्यायची तयारी केली. या पदासाठी विद्यार्थी उमेदवार इच्छुक होते, त्यांना एक दिवस प्रचार करण्यासाठी वेळ दिला. मतदान प्रक्रिया EVM व वोटर मशीनद्वारे पार पडली. मुख्य निवडणूक अधिकारी VS Bhandarkar यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक घेण्यात आली. दिनांक 4/8/2025ला विद्यालयाच्या प्रांगणात रीतसर निकाल NS Mathankar, निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हस्ते जाहीर करण्यात आला. यावेळी शालेय शिस्त आणि गोपनीयतेची शपथ देण्यात आली. शालेय मंत्रिमंडळ निवडणूक 2025 ते 26 करता मुख्यमंत्री म्हणून प्रियांशू मुकेश गोवर्धन, उपमुख्यमंत्री प्रिन्स महेंद्र चौरासिया, सांस्कृतिक मंत्री भारती रामचंद्र गेडाम, आरोग्यमंत्री काव्या शालिकराम तिवाडे, क्रीडा मंत्री सिद्धी हिरालाल भोयर, शिक्षण मंत्री चैताली अरुण चौखुंडे, पर्यावरण मंत्री सनम रफिक खान पठाण यांना विजयी घोषित करण्यात आले. तसेच स्वीकृत सदस्य अनुष्का संजय धारणे, आर्यन साईनाथ नैताम, चैतन्य राजेंद्र सुत्रप पवार, आयुष जीवन किरमे, नैतिक प्रशांत गट्टुवार, ओम राजू खब्रागडे यांची निवड केली. त्यानंतर त्यांचं अभिनंदन करण्यात आले. निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना कामं कशी करायची, शिक्षकांना मदत केव्हा करावी, शिस्त व स्वच्छता ठेवण्यासाठी निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांनी सहकार्य करावे असं आवाहन मुख्याध्यापक AH झाडे, पर्यवेक्षका VS Bhandarkar, ज्येष्ठ शिक्षक गुरुदास चौधरी व इतर सहकारी शिक्षक शिक्षिका यांनी केले. मतदान अधिकारी VK Meshram, PP Umak, VD Modak, BH Salam, VN Nikhare, RP Bodhe, PP Walke, CB Puppalwar, DS Gongal, MN Talande, LS Chaudhari, TG Nimsarkar, UN Chaudhari या शिक्षकांनी निवडणूक प्रक्रिया जबाबदारीनं पार पाडली. ब्युरो NEWS7 MARATHI, मूल, चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.